राज-फडणवीस भेटीवर राजकीय पंडितांची परखड प्रतिक्रिया. मुंबई. महाराष्ट्राच्या राजकारणात आज गुरुवार दिनांक 12 जून 2025 रोजी मोठी घडामोड घडली. ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीची चर्चा सुरू असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे म्हणजेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वांद्रे येथील ताज लँड अँड हॉटेलमध्ये भेट घेतली. या भेटीने महाराष्ट्राचे राजकारण ढवळून निघाले असून यावर विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. या भेटीवर राजकीय विश्लेषक अशोक वानखेडे यांनी आपली परखड प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ते म्हणाले, हे प्रेशर टॅक्टिक्स म्हणजेच दबावतंत्र आहे. महाराष्ट्रातील राजकारणात मजा किती आहे बघा. राज ठाकरेंकडे काय आहे? ना आमदार ना खासदार, पण राज ठाकरे असा एक वेटेज म्हणजेच महत्त्व झाले आहेत की शिवसेना, उद्धव ठाकरे आणि भाजप तिघेही त्यांच्यामध्ये इंटरेस्टेड आहेत. वानखडे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणातील विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ते म्हणाले, राज ठाकरे फक्त न्यूजमध्ये आहेत. विश्वासार्हता महाराष्ट्राच्या राजकारणात कुठे राहिली आहे? कोण कोणासोबत कधी जाईल, कोण कधी कोणाच्या पाठीत खंजीर खुपसेल, आता या गोष्टी ब्रेकिंग न्यूज राहिल्या नाहीत. नैतिकता, विचारधारा या दोन्ही गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणात संपलेल्या आहेत. फक्त सत्तेचे राजकारण आणि सत्तेची बेरीज सुरू आहे. राजकीय नेत्यांच्या हेतूंवर बोट ठेवताना वानखेडे यांनी म्हटले, राज ठाकरे पाहतील चांगले डील कोणाकडून मिळते, भाजप की उद्धव ठाकरे. ज्यांच्याकडून चांगले डील मिळेल त्यांच्यासोबत ते डील करतील. राजकारण हा धंदा झालेला आहे. गोरगरीब, शेतकरी, अंतिम माणूस हे सगळं भाषणात असतं. अशा परखड शब्दात अशोक वानखेडे यांनी आपले मत व्यक्त केले. या भेटींचे विश्लेषण करताना वानखेडे यांनी सांगितले, प्रत्येकाला आपल्या पदरात जास्त पाडून घ्यायचे आहे. आपले महत्त्व वाढलेले आहे. ते महत्त्व कॅच करण्यासाठी या निरंतर भेटी होत राहतील. 14 तारखेला राज ठाकरे, आदित्य यांचा वाढदिवस आहे. दोघांच्या बॅनरवर एकत्र फोटो लागलेले आहेत. उद्या राज ठाकरे या भेटीवर बोलतील. महाराष्ट्रातील प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना भेटलो. थोडक्यात, राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली असून राजकीय विश्लेषक अशोक वानखेडे यांनी या भेटीला दबाव तंत्र आणि डीलचा भाग असल्याचे म्हटलं आहे. त्यांच्या मते महाराष्ट्राच्या राजकारणातून नैतिकता आणि विचारधारा संपुष्टात आल्या असून केवळ सत्तेचे राजकारण सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.